अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या नागपंचमी आहे, तर नागपंचमीचा उपवास कधी करायचा, नागपंचमीची घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने पूजन कसं करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण सेवा कधीही करू शकता. तर नागपंचमीचा उपवास कधी करायचा? नागपंचमीचा उपवास आहे उद्या, नागपंचमी आहे म्हणजे आज आदल्या दिवशी नागपंचमीचा उपवास करायचा आहे. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला असेल ते नागपंचमीचा जे उपवास आहे ते उपवास आपण आदल्या दिवशी उपवास करू शकता. तर उद्या नागपंचमी आहे, तर नागपंचमीचं पूजन कसं करायचं घरच्या घरी? जेव्हा लॉकडाऊन मध्ये जेव्हा नागपंचमी ह्या गोष्टी झाल्या होत्या तेव्हा प्रत्यक्ष जाऊन नागाची पूजा नाही करायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. कालची एक बातमीमध्ये आलेला आहे, तो एक सर्पमित्र होता, खूप एक्सपर्ट होता, त्यांनी ते कोबरा नागाला पकडलं आणि त्या नागाने डंस केला, तर तो जो एक्सपर्ट माणूस आहे, 16 वर्षाचा एक्सपर्ट माणूस आहे, तो माणूस मृत्युमुखी पडला. म्हणून मुक्या प्राण्यासोबत कधीही खेळ खेळायचा नाही. म्हणून तुम्ही ही सगळ्यांनी घरच्या घरी नागाची प्रतिमा भेटती ते करा, किंवा तुम्ही ड्रॉइंग करून नागाचे चित्र काढू शकता, किंवा आपल्या ज्योतीचे कागद आहे, नागाचा कागद आहे, तो भेटतो सगळीकडे अवेलेबल आहे, 10,000 रुपयाला कागद भेटतो, किंवा प्रसाद घेणार त्यासोबत तो कागद येत असतो. तो कागद आपल्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये तो कागद लावून ठेवायचा. उद्या कागद लावा, त्याच्यामध्ये जीविताची पूजा पण असते, सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे श्रावणामधल्या सगळ्या सेवाची पूजा त्याच्यामध्ये आहे. पूर्व पश्चिम भिंतीवर तो कागद लावावा. नागाची घरच्या घरी प्रतिमेची किंवा मग कागदाची पूजा करायची. नागाला दूध आणि लाह्यांचा प्रसाद घरच्या घरी दाखवा. तुम्ही वारुळामध्ये जाऊ नका, तिथे दूध टाकू नका. मागच्या वेळेस पण खूप जण असे गेले होते. पण मग नागाला जर ह्या गोष्टी खेळायच्या नाही, तुम्हाला सांगितलं ना, कोबऱ्याला कसं डसला आणि 16 वर्ष एक्सपिरियन्स असलेला माणूस मेला. म्हणून घरच्या घरी म्हणजे घरच्या घरी आपण सेवा करायची, घरच्या घरी सेवा करा. आपण असं समजा की नागदेवता आपल्या समोर आलेला आहे असं करायचं, आणि ते केल्यानंतर आपण त्यांना गंधाक्षरा फुल व्हायचं, घरच्या घरी पूजन करा, आणि ते केल्यानंतर त्यांना दूध असेल, लाह्या असेल ते नैवेद्य दाखवू शकता. उपास आज करायचा आहे, उद्या फक्त पूजन करायचं आहे. तर ज्या दिवशी नागपंचमी आहे त्या दिवशी बघा भाज्या चिरत नाही, भाज्या हे करत नाही, केस कटिंग करत नाही, परत चिरायची नसतं, कोणतीही भाज्या असेल ते भाज्या चिरायचं नाही, पोळी चपाती असेल ते करायचं नाही. मग त्या दिवशी काय करायचं? तर खूप जण त्याच्या पर्याय आहे, ते पर्याय आपण काढू शकता.
तर ह्या पद्धतीने आहे. त्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नऊ नाग स्तोत्र आहेत ते वाचू शकता. नागाचं नामस्मरण आपण करू शकता, कारण की नाग देवता आहे, सर्पमित्र आहे. शेतकऱ्यांसाठी सर्प किंवा नाग हा खूप प्रिय आहे, कारण की शेतामध्ये धनधान्याचे रक्षण आहे तो नाग देवता करत असतो. तर जेव्हा असंच एकदा नागपंचमी होती आणि केंद्रामध्ये आमचा नैवेद्य होता, मग महाराजांना काय नैवेद्य दाखवायचा मी खूप विचार करायचो. मग महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा? पोळी चपाती आपण तवा ठेवत नाही, त्या दिवशी तवा ठेवू नये दिवसभर, त्या दिवशी तवा ठेवू नये, त्या दिवशी भाज्या चिरू नये, आदल्या दिवशी चिरून ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. भाज्या चिरू नये, तवा ठेवू नये. मग त्या दिवशी आमचा मागच्या वेळेस आम्हाला पंचमीच्या दिवशी, नागपंचमीच्या दिवशी महाराजांचा नैवेद्य होता. मग काय करायचं हा प्रश्नचिन्ह होता. मग आपण महाराजांचं करायचं म्हटलं तर मग पोळी असेल, हे असेल, सगळ्या नैवेद्य असतो आपला, तो कसा करायचा? मग आपण जे आहे आम्ही याच्यामध्ये टोपल्यामध्ये किंवा याच्यामध्ये पोळी असेल, चपाती असेल ते केली होती आम्ही. किंवा जर कोणी वरणफळ, आमच्या इकडे वरणफळ म्हणतात, बाकीच्या वेगवेगळ्या गोष्टी म्हणतात, तर ह्या गोष्टीत पण तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता, बंधन नाही. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने, आता प्रत्येक जण तालुका बदलला, सगळ्या गोष्टी बदलतात, तर आपल्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता घरी खाण्या. फक्त तवा ठेवायचा नाही, भाज्या चिरायचा नाही, बाकी गोष्टी तुम्ही करू शकता. त्या दिवशी तुम्ही नागपंचमीच्या दिवशी खूप जण मग झोके पण खेळत असता. नागपंचमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये, जेव्हा मागच्या वेळेस आमच्या घरामध्ये नागाचं छोटं पिल्लू आलं होतं, अचानक आलं होतं, कसं काय आलं माहित नाही, पण अचानक आलं होतं. तर त्याला लांबूनच आम्ही कुंकू असेल हे लांबूनच टाकलं आणि ते पिल्लू गेलं. म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागाचं दर्शन होणं खूप पवित्र आहे, पण नागाच्या जास्त जवळ जाऊ नका. त्या दिवशी नवनाग स्तोत्र आहे, ते नवनाग स्तोत्र सगळ्यांनी म्हणायचं आहे, सगळ्यांनी म्हणायचं नवनाग स्तोत्र म्हणा. आपल्या घरी प्रतिमेचं पूजन करा, नागाचं पूजन करा आणि पूजन केल्यानंतर दर्शन घ्यायचं आणि असंच आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी नागदेवतेला राहा असं म्हणायचं आणि दर्शन घ्यायचं. अशी साधी आणि सोपी पूजा करायची. आता कोणाच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असेल, त्याच्यावर जर नागाचा असेल तर ती जी मूर्ती असेल ती मूर्तीचं पूजन करू शकता, पण शक्यतो करून महादेवाच्या पिंडीवर नागाचं असेल ते नसायला पाहिजे. पण कोणाकडे जर मुव्हेबल असेल म्हणजे काढता येत असेल तर नागाच्या पिंडीवर तुम्ही दूध टाकून अभिषेक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप जण म्हणा मग वारूळ आहे तिथं जायचं का? काही गरज नाहीये. तुम्ही घरच्या घरी नवनाग स्तोत्र वाचा. दुसरी गोष्ट नामस्मरण करा, महाराजांचं नामस्मरण करा, नवनाग स्तोत्र वाचा, साधी आणि सोपी सेवा करा, जास्त गोंधळ करू नका. आणि जेवणामध्ये खूप जण विचारा मग काय खायचं काय खायचं, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्हाला पर्याय आहे. खूप जण आता आम्ही जर नागपंचमी असेल त्या दिवशी तवा ठेवत नाही, नाही ठेवत. आपली हिंदू संस्कृतीची परंपरा आहे, जी परंपरा आहे ती पाळायची.
लाजायचं नाही परंपरा पाळायला. हिंदू संस्कृतीची परंपरा नाही ठेवायचं, एक दिवस नाही ठेवला काही फरक नाही पडत. तर आम्ही नाही ठेवत, तवा नाही ठेवत, भाज्या चिरत नाही, कापत नाही, ह्या गोष्टी करत नाही. त्याचे पर्याय भरपूर आहेत. मग वरण फळ असेल, चिकोळ्या काही जण चिकोळ्या म्हणता, काही वरण फळ म्हणता, ह्या गोष्टी आपण करू शकता. खिचडी असेल, ह्या गोष्टी करू शकता. म्हणजे आम्ही ह्या गोष्टी करतो. एक दिवस आपला काहीतरी कसतरी आपण क्लिअर करायचा. आता खूप जण म्हणणार मग आम्ही करून पाहतो, आम्ही हे करतो. ज्यांना जसं वाटेल तरी तसं करा, पण आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, त्यांनी सांगितलं आहे की आपण एक दिवस तवा ठेवायचा नाही, भाज्या चिरायच्या नाही, ह्या गोष्टी करायच्या नाही. अगोदर करून ठेवलं तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही साधी आणि सोपी सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.